जय गोपाल मित्रांनो, कसं काय, बरं आहे का? अं, आज लाईव्ह यायचं कारण म्हणजे आपला भाजीपाल्याचा व्यवसाय होता, तर आपण अं, हातगाडी घेतली होती. त्या हातगाडीवर आपण भाजीपाला विकायचो. तर आज आपण ती हातगाडी विकून टाकली. पावसात तिचे फळ्या वगैरे खराब झालत्या, गंजाला बी लागली होती ती. पावसात उभं राहायची, भिजायची, त्यामुळे आपण आज विकून टाकली. पण अं, विकून टाकल्यावर आमच्या मॅडमला असं दुःख झालं, तर आमचे मॅडम रडायला लागले होते. हा, <laughs> आमच्या मॅडमला रडू आलं लगे अक्षरशः. आणि बरोबर आता रडू येणारच. म्हणजे काय होतं का बाबा, मी सपना सुपर मार्केटला ड्युटीला होतो आणि ड्युटी कोरोनाच्या याच्यामध्ये माझी ड्युटी सुटली. तर आता काय करायचं बा, काम नाही काही नाही, कंपन्यात बी काम नव्हतं काही नव्हतं. तर मग थोडेफार पैसे होते माझ्याकडं, म्हणलं आपण काय करू आता, भाजीपाल्याचा धंदा करू. मी असं अचानकच मोंढ्यात गेलो, मोंढ्यातून हातगाडी आणली, कोणाला माहीत नाही काही नाही. काटा आणला भाजी वाजायचा, हातगाडी चालू केली आणि त्या हातगाडीनं इतकी साथ दिली आपल्याला की त्या हातगाडीवर आपण रिक्षा घेतली, एक इस्त्रीचं आपलं दुकान टाकलं व्यवस्थित. खरंच आपली लक्ष्मी होती ती. पण आता म- भाजीपाला धंदा बंद केल्यामुळं आपण ते दारातच उभं होती, आपली गंजत चालली होती. पण मी विकली बी कोणाला, भंगारवाल्याला नाही विकली, भाजीवाल्याला शिकली. एका आपल्या जवळ बालाजीनगरमध्ये धंदा करीन ते त्याच्यावर भाजीचा बिझनेस त्याला शिकली, पण भंगारवाल्याला नाही, कारण की आपली लक्ष्मी होती. आपण तिच्यावर पैसे कमवले, असे भंगारमध्ये ती मोडून तोडून टाकली असते ते लोकांना, पण नाही केलं तसं, धंद्यावाल्यालाच दिली. पण आमच्या मॅडमला फार दुःख झालं त्याच्यात, त्या डोळ्यातून टपा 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 पाणी यायला लागलं, अश्रू. म्हणलं रडू नको काही नको, आपण काही तिला असं कुठं दिकली नाही भंगारवाल्याला, आपण धंद्यावाल्याला दिली. म्हणजे जवळ ती वस्तू आपल्याकडे तिला तर आपल्याला ती काही वाटत नाही, म्हणजे विकूस तर काही वाटत नाही. आणि जेव्हा ते आपल्या दारात दिसत नाही ना, तर माणसाला खरंच दुःख वाटत. म्हणजे अं, म्हणजे आता सांगू नाही शकत मी, मला पण दुःख वाटतंय, कारण की आपण पहिल्या वेळेस एक धंदा चालू केलता आणि आता बी धन- व्यवसायच करतो आपण. म्हणजे एक हिंमत केली ती व्यवसायाची का आपण व्यवसाय करू शकतो का? आपण नोकरी करणार आहे, ड्युटीला जायचो, घरी यायचो, पण एकदम ड्युटी सुटल्यावर एकदम हरल्यावर झालं तर काही पैसे नाही, पाणी नाही. तर त्याच्यात आपण धंदा केला आणि त्याच्यात आपल्याला यश यश बी आलं. पण आज ती गाडी आपण विकून टाकली, धन्यवादाला दिली, काही विषय नाही. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.